हॅलो, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण editing app बघणार आहोत, जे आपण ह्या ॲपमध्ये आपण youtube आणि फेसबुकसाठी व्हिडिओ जो करतो ते आपण यामध्ये एडिट करू शकतो. तर सगळ्यात आधी प्ले स्टोअरवर जायचं आहे, youtube क्रिएटर म्हणून टाईप करायचं आहे आणि ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि डाउनलोड केल्यानंतर आपल्याला ओपनचं ऑप्शन येतं. ओपन केल्यानंतर साइन इन करायचं आहे. तर तुमचं जे काही चॅनल आहे त्यावर आपण I D आहे त्यावर आपण साइन इन करून घ्यायचं आहे. आता हे जे ॲप आहे याला आपल्याला अलाव करायचं आहे. अलाववर क्लिक केल्यानंतर आपल्याला डायरेक्ट आपल्या गॅलरीमध्ये घेऊन जातं. आता आपल्याला इथे दिसत आहे दोन ऑप्शन, एक व्हिडिओचे दाखवत आहे. आता व्हिडिओवर क्लिक केल्यावर इथे आपल्याला व्हिडिओ दाखवले. त्यानंतर फोटोचं ऑप्शन आहे, फोटोवर क्लिक केल्यावर फोटो दाखवतात. मी पुन्हा व्हिडिओवर क्लिक केलं आहे आणि आपल्याला जे काही व्हिडिओ हवे आहेत ते इथे दिसत आहे. आता क्रमाने आपल्याला हे व्हिडिओ करायचे आहेत. तर सगळ्यात आधी खालून आपल्याला सुरुवात करायची आहे. तिथे ऑप्शन येतं वन टू थ्री, त्यानुसार आपल्याला हे क्लिक करायचं आहे. आणि मला फक्त आता एकच व्हिडिओ इथे हवा आहे, त्यामुळे मी एका व्हिडिओवर क्लिक केलं आहे आणि डन केलेलं आहे. आता हे डाउनलोड होत आहे. त्यानंतर एडिटिंगसाठी व्हिडिओ आपल्याला इथे दिसत आहे. आता हा व्हिडिओ आपल्याला एडिट करायचा आहे. हा जो व्हिडिओ आहे तो कसा एडिट करायचा हे मी तुम्हाला दाखवते. खाली इथे तुम्हाला सगळे ऑप्शन दिसत आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे तर इथे बघून घ्यायचं आहे की आपला व्हिडिओ कुठून सुरू होत आहे, त्यानुसार आपल्याला इथे ॲडजस्ट करायचा आहे. एडिटिंगसाठी आता मी तुम्हाला दाखवत आहे की हा व्हिडिओ स्प्लिट करून घ्यायचा आहे, म्हणजे ट्रिम करायचा आहे. स्प्लिटच्या ऑप्शनवर दाबायचं आहे. आता दोन याच्यात डिवाइड झालेला आहे व्हिडिओ. पहिला जो पार्ट आहे हा नको आहे, त्यामुळे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि समोर तुम्हाला दिसत आहे डिलीटचं बटन, मी डिलीटच्या बटनवर क्लिक केल्यानंतर नको असलेला पार्ट इथे पूर्णपणे चालला जातो. आता पुढचं ऑप्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे आपण पुढचं ऑप्शन बघूया. त्याआधी आपण काय करायचं आहे, पूर्ण व्हिडिओ जो आहे तो बघून घ्यायचा आहे की आपल्याला नको असलेला पार्ट कसा काढून टाकायचा आहे हे आपण सगळ्यात आधी इथे एडिट करून घ्यायचं आहे. तर इथे नको असलेले जे काही क्लिप्स आहेत त्या मी एडिट करून घेत आहे, म्हणजेच डिलीट करून घेत आहे. इथे सगळं डिलीट केल्यानंतर आता तुम्हाला इथे दिसत आहे, मी पुढचं ऑप्शन तुम्हाला दाखवत आहे जे की आहे टेक्स्टचं. तर आता तुम्हाला टेक्स्ट जर ह्या व्हिडिओमध्ये टाकायचा असेल तर तुम्ही ऑप्शनवर क्लिक करायचं आहे टेक्स्टच्या आणि जे काही तुम्हाला टाईप करायचं आहे ते डन करायचं, टाईप करून डन करायचं आहे. आता इथे तुम्ही जे काही टाईप केलं आहे हे सुरुवातीला जर तुम्हाला हवं असेल तर सरळ आपल्याला अशा प्रकारे त्यावर क्लिक करायचं आहे आणि लहान मोठं पण आपण इथे त्या टेक्स्टला करू शकतोय आणि डन करायचं आहे. त्यानंतर आपण इफेक्ट्सवर वळालेलो आहोत. इथे तुम्हाला इफेक्ट्सवर क्लिक केल्यानंतर भरपूर सारे इफेक्ट्स येतात. आपल्या व्हिडिओला कुठल्या प्रकारचा इफेक्ट तुम्हाला हवा आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोड करायचं आहे आणि त्यानंतर डनवर डन ह्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. नको असेल तर कॅन्सल ऑप्शन आहे, तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण बघत आहोत ॲडजस्ट जे ऑप्शन आहे त्यावर मी क्लिक केलेलं आहे. ॲडजस्टवर गेल्यावर ब्राईटनेस आपण वाढवू शकतो, कमी जास्त करू शकतो. त्याचप्रमाणे भरपूर इथे आपल्याला ऑप्शन दिसत आहे, ते केल्यानंतर डन करायचं आहे. पुढचं ऑप्शन बघत आहोत स्पीडचं. आता स्पीड आपल्याला कमी जास्त हवी असेल तर आपण ह्यानुसार इथे क्लिक करून कमी जास्त स्पीड करू शकतोय आणि त्यानुसार आपला व्हिडिओ जो आहे तो डन करून घ्यायचा आहे. पुढचा व्हॉइसचा ऑप्शन तुम्हाला इथे दिसत आहे. व्हॉइसवर आपण क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही जो व्हॉइस आहे तो तुम्हाला ऐकायला येत असेल तो ओरिजिनल व्हॉइस आपला व्हिडिओचा रेकॉर्ड करतानाचा येतो. तो जर तुम्हाला नको असेल तर आपण तो डिलीट करू शकतो डन करून. त्यानंतर वरती तुम्हाला ॲरो दिसत आहे दोन. आता हा जो ॲरो आहे हा अंडूचा आहे. जर आपण एखादी क्लिप डिलीट केली आहे परंतु ती आपल्याला पुन्हा हवी असेल तर आपण अंडू करू शकतो. त्यानंतर तुम्हाला खाली आणखीन एक ॲरो दिसत आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑप्शन इथे दिसत आहेत. तर आता तुम्हाला मी सगळ्यात आधी एक ऑप्शन दाखवत आहे जे की आपल्याला आणखीन एखादा व्हिडिओ आपल्याला ओव्हरलॅप म्हणून हवा असेल तर त्यावर क्लिक करायचं आहे आणि डन करायचं आहे. पुढचं ऑप्शन तुम्हाला दिसत आहे व्हॉइस ओव्हरचं, आपण त्यावर क्लिक करून आपण इथे व्हिडिओला व्हॉइस देऊ शकतो. व्हॉइस दिल्यानंतर डन करायचं आहे आणि आपण इथे बघू शकतोय आपण दिलेला व्हॉइस इथे तुम्हाला दिसत आहे. आता आपल्याला हा कमी जास्त पण करू शकू करू शकतोय. आपल्याला याची प्लेस चेंज करायची असेल, सुरुवातीला आपल्याला हवा असेल तर आपण त्याला मूव्ह करू शकतो, नको असेल तर सरळ क्लिक करून डिलीट करायचं आहे. आता पुढचा व्हॉइस सॉरी पुढचा ऑप्शन आपण इथे बघत आहोत जे की म्युझिक जर आपल्याला व्हिडिओला द्यायचं असेल तर तिथे म्युझिकची साईन येते, त्यावर क्लिक करायचं आहे. इथे भरपूर असे व्हॉइस आपल्याला म्युझिक आपल्याला ऑप्शनमध्ये दिसतात, त्याला डन करून घ्यायचं आहे. आपोआप डाउनलोड होतात. त्यानंतर आपण पुढचा एक ऑप्शन बघत आहोत जो की आहे ओव्हरलॅप. आता इथे आपल्याला दोन व्हिडिओच्या मध्ये आपल्याला चेंज होताना एक इफेक्ट द्यायचा आहे, तर हा इफेक्ट तुम्हाला मी इथे दाखवत आहे. तो आपण त्याची स्पीड कमी जास्त करू शकतो. इथे स्पीड कमी जास्त करायचा ऑप्शन आहे, त्यानुसार आपण हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आणि अशाच प्रकारचे भरपूर सारे इफेक्ट आपल्याला ह्या ॲपमध्ये भेटून जातात. आपल्याला आवडेल तो ऑप्शन इथे सिलेक्ट करून डन करायचा आहे. दोन क्लिप्समध्ये आपण ज्यावेळेस चेंजिंगचा वेळ येते त्यावेळेस हा इफेक्ट इथे चांगला दिसतो. जसं तुम्हाला आता मी प्ले करून दाखवत आहे. व्हिडिओ एडिट झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात वरती उजव्या हाताला तीन डॉट दिसत आहे, त्याला क्लिक केल्यानंतर सगळ्यात वरचं ऑप्शन जे की एक्सपोर्टचं आहे त्याला डन करायचं आहे आणि आपला व्हिडिओ आता एक्सपोर्ट होत आहे. विशेष म्हणजे ह्या ॲपचं watermark नाही आहे. आपला व्हिडिओ एडिट झाल्यानंतर व्हिडिओमध्ये watermark अजिबात येत नाही. मोबाईलमध्ये अजिबात बंद करायचं नाही आहे. पूर्ण एक्सपोर्ट झाल्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन येतात, एक अपलोडचं आणि एक शेअरचं. तर अपलोडला क्लिक केल्यानंतर डायरेक्ट आपला जो व्हिडिओ आहे तो youtube Y T म्हणजे वाय टी स्टुडिओमध्ये ओपन होतो. यूट्यूब क्रिएटर या ॲपमध्ये व्हिडिओ एडिट करणं खूप सोपं आहे. तर हा व्हिडिओ मी आता इथे थांबवत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता इथे व्हिडिओ थांबवत आहे. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स नमस्कार.